नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7 करिता मी नंदिनी बर्वे. वळूया आजच्या खास बातमीकडे. अमरावती विद्यापीठाअंतर्गत आंतर महाविद्यालयीन बॉक्सिंग स्पर्धा 2025 आणि 26 मध्ये अकोल्याने पुन्हा एकदा बाजी मारली आहे. क्रीडा प्रबोधिनी अकोला आणि जिल्हा प्रशिक्षण केंद्रातील तब्बल 17 खेळाडूंची निवड ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटीसाठी झाली आहे. 14 ते 17 नोव्हेंबर दरम्यान स्वर्गवासी Vasant Desai Stadium वर ही स्पर्धा पार पडली. मुलांच्या गटात बोरगाव मंजूच्या संत गजानन महाराज कला महाविद्यालयाने एक हाती विजेतेपद पटकावले आहे, तर महिलांच्या गटात अकोल्याच्या श्री शिवाजी महाविद्यालयाने अव्वल स्थान मिळवत आपली दमदार कामगिरी कायम ठेवली. द्वितीय क्रमांक मुलांमध्ये Yashwantrao Chavan College of Physical Education Mangrulpir, तर मुलींमध्ये संत गजानन महाराज महाविद्यालय बोरगाव मंजूर यांनी ठेवले आहे. स्पर्धेचा समारोप पारितोषिक वितरणाने झालेला असून सचिव ओमप्रकाश दाडू, जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट्ट, प्राचार्य पूजा सपकाळ आणि माननीय प्राचार्य देवेंद्र गावंडे यांच्या हस्ते विजेत्या संघांना गौरवण्यात आले आहे. आयोजक व शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख प्राध्यापक गजानन बडे यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन करत स्पर्धेची सांगता केली. अकोलावरून मनीष खर्चे यांची रिपोर्ट.